आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड बँकेस अमृत महोत्सवी वर्षाची चार कोटी चार लाखाचा ढोबळ नफा. आप्पासाहेब नाईक श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या संस्थेने सन दोन हजार तेवीस ते चोवीस या अहवाल सालात चार कोटी चार लाख इतक्या रकमेचा ढोबळ नफा झाला असून तरतुदीनंतर निव्वळ नफा चौऱ्याण्णव लाख रुपये झाला आहे. बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी पत्रकार परिषदेच्या वेळी ही माहिती दिली. यावेळी बोलताना त्यांनी आजपर्यंत बँकेने केलेल्या कार्याचा आढावा देत चालू आर्थिक वर्षामध्ये बँकेचे भांडवल दोनशे पस्तीस कोटी असून आर्थिक उलाढाल ही आठशे चौऱ्याण्णव कोटी आहे. या संस्थेकडून कर्जाच्या व्याजदरामध्ये एक ते दोन पॉईंट साठ टक्के पर्यंत सूट दिली जाते, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. आतापर्यंत बँकेने त्रेपन्न लाख रुपये व्याजात सूट दिली आहे. त्यामुळे सभासदांना नियमित कर्जफेड करण्याची प्रेरणा मिळत असून कर्जदार व सभासदांना लाभ होत आहे, असंही त्यांनी सांगितले. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, संचालक कल्लाप्पाण्णा गाट, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, बाळासो गाट, शीतलकुमार पाटील, धनाजीराव भोसले, अमर गायकवाड, आनंदराव उल्पे, धनंजय खेमलापुरे, अरुण कांबळे, घनश्याम माळी, बँकेचे manager B G Yelwade, assistant manager Gajanan Mali, सल्लागार एस एच राजपूत, जनसंपर्क अधिकारी शिवाजी पाटील, कर्ज अधिकारी शिरीष आवटे व अधिकारी वर्ग उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.